नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर इथं मी पाठीमागच्या गळ्याची डिझाईन दाखवणार आहे. त्यासाठी इथं बघू शकता मी अस्तरचा भाग कट करून घेतला आहे आणि आता गळा डिझाईन तयार करणार आहे. त्यासाठी मी इथं माझ्याकडे पेपर कटिंग आहे ते अगोदर या पद्धतीने ठेवून घेत आहे. म्हणजे इथं फक्त मी मला गळा उंची किती पाहिजे ते फक्त इथं मेजरमेंट करून घेतलं आहे. आता मी ही गळा उंची 10 इंच ठेवला आहे आणि त्यानंतर 1 इंच फक्त अशा पद्धतीने एक्स्ट्रा वाढून घ्यायचं. पूर्ण गळा रुंदी किती घेतला आहे त्याच्या साईडनं 1 इंच घ्यायचं आणि त्याच्यानंतर मी ह्या अशा पाठीमागच्या भागाला 2 इंच घेतला आहे. आता हे पूर्ण भाग जोडून घ्यायचं, म्हणजे इथं डिझाईन तयार झालेली आहे. आता इथं डबल फोल्ड कपडा घेतला होता त्यामुळे एका साईडला डिझाईन आली आहे. आता ही पूर्ण डिझाईन दुसऱ्या साईडला सुद्धा सेम घ्यायची. त्यासाठी काय करायचं बघा, कपडा हा ओपन करून घ्यायचा आणि अशा पद्धतीने त्याच्यावरती ठेवून घ्यायचा आणि त्यामुळे दोन्ही साईडला सेम डिझाईन येते. अगोदर चॉकनं ड्रॉ करून घेतल्यामुळे दोन्ही साईडला अशा पद्धतीने सेम येऊ शकते बघा. आता इथं या पद्धतीने आपल्याला डिझाईन बनवायची आहे, त्यासाठी मी अशा पद्धतीने मेजरमेंट करून ठेवला अस्तरवरती. त्यानंतर इथं मी कॅनव्हास पेपर घेतलेला आहे. कॅनव्हास पेपरवरती सुद्धा सेम अशा पद्धतीनेच गळा आखून घेत आहे आणि कॅनव्हास आम्ही तुमच्या ब्लाऊजला उंची किती आहे त्याप्रमाणे घ्यायची. आता इथं मी अगोदर तुम्हाला कॅनव्हासवरती दाखवू शकले असते पण कॅमेऱ्यामुळे दिसत नाही, त्यामुळे मी अगोदर तुम्हाला अस्तरवरती कशा पद्धतीने गळा हा आखून घेतला आहे ते दाखवले आहे. सेम अस्तरवरती घेतला आहे तोच मेजरमेंट घ्यायचं, म्हणजे 10 इंच गळा उंची आणि 1-1 इंच साईडला आणि कमरेच्या बाजूला जे भाग आपण चौकोनी घेत आहे तो 2 इंचचा. आता हा पूर्ण कॅनव्हास कट करून घ्यायचा. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी कट करून घेतलेला आहे. म्हणजे अगोदर कॅनव्हासवरती तुम्हाला मेजरमेंट घालून दाखवल्यानंतर समजणार नाही, त्यासाठी मग मी अगोदर अस्तरवरती तुम्हाला दाखवले आहे. आता इथं बघू शकता मी जी साडीची बॉर्डर आहे ती छोट्या प्रमाणात होती, त्यामुळे अशा पद्धतीने मी पूर्ण भाग जोडून घेतला आहे. म्हणजे मला जेवढा भाग लागणार आहे त्या पद्धतीने मी जोडून घेतलेला आहे. सेंटरमध्ये जो भाग दिसत आहे तो मी अस्तरचा भाग लावलेला आहे, कारण तो कट करून टाकणार आहे त्यासाठी. आणि बॉर्डर बघू शकता खूप छोटी आहे आणि गळा रुंदी आहे तो खूप मोठा आहे, त्यासाठी मग अशा पद्धतीने मी छोट्याशा धारीपासून डिझाईनचा गळा बनवणार आहे. आता इथं जो आपण कॅनव्हास कट करून घेतला आहे त्याच्यावरती व्यवस्थित ठेवून मेजरमेंट व्यवस्थित, म्हणजे त्या कॅनव्हासवरती जी बॉर्डर आहे साडीची तीच यायला पाहिजे, अशा पद्धतीने पूर्ण ठेवून मी पिन लावून घेतला आहे. म्हणजे जो सेंटरमध्ये भाग फक्त मी कपडा जॉईन करण्यासाठी अस्तरचा भाग वापरलेला आहे. आता यानंतर ब्लाऊज पीसचा भाग घेतलेला आहे, अस्तरचा भाग घेतलेला आहे. सरळ भाग ठेवून घ्यायचे दोन्हीही, म्हणजे ब्लाऊज पीसच्या आतल्या बाजूला अस्तरचा भाग, जसं ब्लाऊज शिवताना आपण यूज करतो त्याच पद्धतीने ठेवून घ्यायचं. आणि अस्तरच्या आतल्या बाजूला अशा पद्धतीने ती कॅनव्हास आपण डिझाईन तयार करून घेतली आहे ती ठेवून घ्यायची. आणि अगोदर आपण अस्तरवरती मेजरमेंट घेऊन जो गळा आखून घेतला होता त्याच्यावरती सिलाई मारून घ्यायची, त्यामुळे गळासुद्धा व्यवस्थित येतो. आता बघू शकता इथं मी इस्त्री वगैरे करून घेतली नाही, फक्त मी इथं पिन्सचा वापर केलेला आहे, म्हणजे त्याच्यावरती तुम्ही इस्त्रीसुद्धा करून घेऊ शकता. आता इथं तुम्ही एक लक्षात घ्यायचं की बॉर्डर आहे ती आपण उलट्या साईडला ठेवली आहे, त्याच्यावरती कॅनव्हास ठेवला आहे आणि अस्तरवरती हे भाग अशा पद्धतीने जोडून घ्यायचे. आपण अगोदर चॉकनं ड्रॉ करून घेतलं होतं, त्यामुळे त्याच्यावरती सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने सिलाई मारू शकता. फक्त गोल आकारमध्ये सिलाई मारून घ्यायची. आता इथं मला जेवढा ॲडजस्टमेंट होत होतं, म्हणजे साडीची धारी होती ती खूप छोटी होती, त्यासाठी अगोदर मी इथं गळ्याला अशा पद्धतीने अगोदर जॉईन करून घेतलं आणि त्यानंतर मग पिन्स काढून घेतल्या आणि कट करून घेतले ते भाग. तुम्ही अगोदर कॅनव्हास कट करून पूर्ण गळा जोडून घेऊन सुद्धा जोडू शकता, पण इथं माझ्याकडं खूप जी बॉर्डर आहे ती थोडीशी होती, त्यामुळे मी अशा पद्धतीने जोडत आहे. आता इथं गळा हा कट केल्यानंतर असे छोटे छोटे कट मारायचे, त्यामुळे गळ्याला फिनिशिंग खूप छान येते परतल्यानंतर. फक्त गोल शेपमध्ये आपण गळा जोडून घेतलेला आहे. आता इथं साईडला थोडीशी सिलाई मारून घ्यायची, त्यामुळे गळ्याला अजून फिनिशिंग छान येते आणि वरच्या साईडला सुद्धा शिलाई मारायला इझी होतं त्यासाठी. आता मी कमी धारीमध्ये असा डिझाईनचा गळा तयार करत आहे, बघू शकता तुम्ही.
आता याच्यावरती एक टॉप सिलाई मारून घ्यायची पूर्ण भागाला. म्हणजे इथं अगदी छोट्या धारीपासून तुम्ही सुद्धा डिझाईनचा गळा बनवू शकता बघा. आणि कसं जमेल तसा ॲडजस्टसुद्धा मी केलेला आहे, इथं बघू शकता. आणि आपण सेंटरमध्ये जो अस्तरचा भाग लावून घेतलेला होता तो कट केला आहे, त्यामुळे आपली जी धारी आहे ती वेस्टसुद्धा अजिबात झालेली नाही. आता इथं वरच्या साईडला सुद्धा मी सिलाई मारून घेतलेली आहे. आता इथं मी कॅनव्हासच्या साईडनं थोडंसं असे भाग कट करून घेत आहे आणि कॅनव्हासच्या आतल्या बाजूला धारी ही थोडीशी परतून सिलाई मारून घ्यायची. आता इथं एक्स्ट्रा जे कपडा आहे ते कट करून घेत आहे आणि मला इथं जे एक्स्ट्रा थोडंसं गुलाबी कलरचा भाग जास्त दिसत आहे त्यासाठी मी आतल्या बाजूला फोल्ड करत आहे आणि सिलाई मारून घेत आहे. आता अशा पद्धतीने बघा आतल्या बाजूला थोडा भाग फोल्ड करून घ्यायचा आणि शिलाई मारून घ्यायची. तुम्ही हे गळा जोडायच्या अगोदर सुद्धा करू शकता. आता यानंतर मी लेस घेतली आहे आणि त्यानंतर त्याच्यावरती लेस जोडून घेणार आहे. म्हणजे मी ह्याच्यावरती अगोदर सिलाई मारून घेतली नाही, लेस सोबतच मी सिलाई मारून घेणार आहे. इथं या पद्धतीने मी फक्त बॉर्डरच्या साईडला लेस लावणार आहे. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही गळ्याच्या साईडला सुद्धा जोडू शकता. आता या पद्धतीने पूर्ण साईडला लेस जोडून घ्यायची. एका साईडला मी जोडून घेतली आहे, आता दुसऱ्या साईडला सुद्धा त्याचप्रमाणे जोडून घेते. तुम्हाला वाटत असेल तर अगोदर तुम्ही सिलाई मारून पूर्ण भाग जोडून घेऊ शकता गळ्याचा आणि त्याच्यावरती लेस लावू शकता. आता गळा जोडून झालेला आहे, दोन्हीकडचे टक्ससुद्धा घालून घेते. म्हणजे इथं मी पूर्ण पाठीमागचा भाग तयार करून दाखवते तुम्हाला कशा पद्धतीने गळा दिसू शकतो ते. आता इथे दोन्ही साईडचे टक्स घालून घेतले. कमरेच्या भागाला मी अस्तरचा भाग घेतला होता, अशा पद्धतीने एका साईडला सिलाई मारून घेतली अगोदर आणि त्यानंतर मग ब्लाऊजच्या सरळ बाजूला ठेवून एक शिलाई मारून घ्यायची आणि एक्स्ट्रा जो कपडा असेल तो तुमचा कट करून घ्यायचा. आणि मध्ये मध्ये प्लेट्स घालायच्या, कारण कमरेच्या भागाला प्लेट्स घालाव्या लागतात त्यासाठी. आता इथं कमरेच्या भागाला मी मोठी शिलाई ठेवून शिलाई मारून घेत आहे, कारण मी हात शिलाई घालणार आहे त्यासाठी. हात शिलाई घातल्यानंतर जी मोठी शिलाई मारलेली आहे ती सोडायची. अशा पद्धतीने कमरेचा भाग जोडून घेतलेला आहे, बघू शकता गळा हा तयार झालेला आहे.
हा असा गळा मी तयार केलेला आहे, बघू शकता. यानंतर मी पूर्ण ब्लाऊज शिवून घेतला. याला लटकनसुद्धा मी अशा पद्धतीने जोडून घेतलेलं आहे, बघू शकता. कशा पद्धतीने गळा तयार झाला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. आता हे मी लटकनसुद्धा ज्या लेसच्या भागाचाच वापर करून तयार केलेला आहे, याचासुद्धा व्हिडिओ शॉर्ट्समध्ये अपलोड केलेला आहे, नक्की बघा.
आणि साडीच्या कमी धारीमध्ये सुद्धा तुम्ही अशा पद्धतीचा डिझाईनचा गळा तयार करू शकता, हे मी दाखविले आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. आणि कमी धारीमध्ये सुद्धा तुम्ही अशा पद्धतीचा गळा तयार करू शकता. आता इथं तुम्हाला गळा डिझाईन ही कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. हा आजचा माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.